कोणती भाषा अंदमान आणि निकोबार बेटावर सर्वाधिक बोलली जाते? A Bengali, B Telugu, C Tamil, D Hindi. उत्तर आहे ए बंगाली. पुढचा प्रश्न, भारतीय नौदल दिन कधी साजरा केला जातो? पर्याय पहा. ए 1 डिसेंबर, बी 2 डिसेंबर, सी 3 डिसेंबर, डी 4 डिसेंबर. उत्तर आहे डी 4 डिसेंबर. पुढचा प्रश्न, जागतिक जल दिन केव्हा साजरा केला?